हा मुख्यमंत्री झाल्यापासून हे महाराष्ट्रात सगळं चळवळच चाललेलं आहे.
ये सरकार सोया हुआ है, ये मुख्यमंत्री कुछ काम का नहीं है, गद्दार है ये लोग.
मग आम्ही आया बहिणी आज बलात्कार झाल्यापासून आम्ही म्हाताऱ्या कोताऱ्या तिथे रस्त्यावर मानतो, त्या टायमाला हा न्यायालय कुठे असतो?
आमच्या माय भगिनी तुमच्या 1500 साठी बसलेल्या नाहीयेत, त्यांनी फेकून मारले तुमचे 1500 रुपये तुमच्या तोंडांवर. आम्हाला सुरक्षा द्या, आमची सुरक्षा महत्वाची, तुमच्या 1500 रुपयांसाठी नाही.
इतिहास के पन्ने फिर नहीं दोहराएंगे, शस्त्र उठा लो द्रौपदी, अब कृष्ण नहीं आएंगे.
बदलापूर येथील शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दादर येथील सेना भवन परिसरात तोंडाला काळा मास्क तर दंडावर काळी फीत बांधून निषेध व्यक्त केला. उद्धव ठाकरेंसोबत पत्नी रश्मी ठाकरे, सुपुत्र आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊतही उपस्थित होते.
बदलापूरला दोन मुलींच्या वर अत्याचार झालाय ना, ते सगळं चुकीचं झालंय, त्याला न्याय भेटला पाहिजे, तरच महिला आघाडी शांतता बसन, ना तर बसणार नाही. हा न्याय दिली पाहिजे. हा एकनाथ शिंदे काय करतोय, काय करतोय? म्हणजे आमची बी मुलं आहेत, आमच्या बी मुलांना घरी ठेवणार, काय करणार? विश्वासाने सोडून जातो आम्ही. हा याचा न्याय दिलाच पाहिजे आम्हाला.
तुमचं आजी वय काय? एवढ्या वर्षात तुम्ही असं कधी बघितलं होतं का मुंबई आणि महाराष्ट्रात?
नाही, अजिबात महाराष्ट्रात बघितलं नाही. की हा मुख्यमंत्री झाल्यापासून हे महाराष्ट्रात सगळं चळवळच चाललेलं आहे.
ज्या या सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या बालिकेंवरती अत्याचार चाललेले आहेत आणि त्याची मालिका सुरू आहे आणि त्याच्या विरोधात माननीय उद्धवजींनी आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु न्यायालयाच्या आदेशानुसार आम्हाला बंद मागे घ्यावा लागला असला तरी हे आंदोलन आमचं सुरूच राहणार. आणि आज उद्धवजींच्या उपस्थितीत आम्ही या सरकारचा निषेध केलेला आहे की सुरक्षा ही वाढवली पाहिजे.
राज्यात सुरक्षेत कायदा सुरक्षेचा एक हे झालंय का?
अर्धे राज्यात गुंडच बसलेत मंत्री, त्याच्यामुळे ते होणारच, कारण ज्यांच्यावरती अनेक गुन्हे आहेत तेच मंत्रिमंडळात बसलेले आहेत, त्यांच्यावर महिलांचे पण गुन्हे आहेत, त्याच्यामुळे ही मालिका सुरू आहे.
जो आंदोलन चला है, सरकार को इतना समझ में नहीं आता है कि फांसी देने का अभी 27 तारीख को लोगों ने केस रखा है, क्या उनको समझ में नहीं आता इमीडिएट कार्रवाई करके खत्म करना? वो बच्ची मर गई, ये सरकार सोया हुआ है, ये मुख्यमंत्री कुछ काम का नहीं है, गद्दार है ये लोग, इनको जल्दी से जल्दी हटना चाहिए.
दुर्दैवी आहोत आम्ही की आमच्यावर ही परिस्थिती येते. महायुतीसारखं सरकार जे बसलेलं आहे, जे स्वतःला खूप कार्यक्षम समजतंय आणि त्यांच्या राज्यात आमच्यावर ही परिस्थिती यावी हे आमचं दुर्दैव आहे. आम्हा बहिणींचं दुर्दैव आहे जे 15,000 रुपये 1500 रुपये देतात आणि त्यांच्या मुलींचं शील त्यांच्या डोळ्या देखत हरण होत आहे आणि आम्ही फक्त बघत बसायचं, सरकार पण बघत बसलेलं आहे. आज जो महाराष्ट्र बंदची हाक दिली होती महाविकास आघाडीने, त्यांचाच कोणीतरी याचिकाकर्ता सदावर्ते नावाचा या न्यायालयात जातो आणि याचिका करतो की हे असंवैधानिक बंद आहे म्हणून. पण न्यायालयाचा मान राखून आमच्या महाविकास आघाडीनं त्याला मान्यता दिली नाही आणि आजचा हा बंद पाठी घेतला. पण आम्ही आमच्यासाठी आजचा हा जो मूक मोर्चा आहे तो आम्ही आमच्या बहिणीसाठी स्वसुरक्षेसाठी आमचा आज मूक मोर्चा होत आहे. उद्धव साहेबांनी त्याच्यासाठी हाक दिलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रात हा मूक मोर्चा होत आहे. आज मला हे सांगावंसं वाटतं की इतिहास के पन्ने फिर नहीं दोहराएंगे, शस्त्र उठा लो द्रौपदी, अब कृष्ण नहीं आएंगे.
एका दिवसात जर सरकारचा वकील सदावर्ते कोर्टात जातो आणि स्टे आणतो, मग आम्ही आया बहिणी आज बलात्कार झाल्यापासून आम्ही म्हाताऱ्या कोताऱ्या तिथे रस्त्यावर मानतो, त्या टायमाला हा न्यायालय कुठे असतो? आम्हाला काय हेच नाही का? आजकाल आमच्या शिवसेनेचं आंदोलन म्हटलं त्यांना माहिती आहे 100% पुरा होणार, मग घाबरून कोर्टात गेले आणि एका दिवसात स्टे आणला. ही भीती कशाला? मग सरळ या ना सांगा, आता शिवसेना ऍक्शन मोड मध्ये आली आहे.
खरं तर शरम वाटते आम्हाला, शरम वाटते की ह्या अनधिकृत सरकारचा आम्ही एका महाराष्ट्राचा एक भाग आहोत. कारण हे महाराष्ट्र राज्य सध्याच्या घडीला सुरक्षित कुणासाठी आहे माहिती आहे तुम्हाला? हे सुरक्षित आहे या नराधमांसाठी. आज महाराष्ट्रात महिला भगिनी सुरक्षित नाहीत, इथे नराधम मात्र सुरक्षित आहेत. तुम्ही काहीही करू शकता आणि महाराष्ट्रात येऊन तुम्ही आश्रय घेऊ शकता आणि इथे तुमचं सर्व काही सहन केलं जाईल. हे नराधमांचं राज्य झालेलं आहे. इथे कुठल्याही गुन्हेगाराला शिक्षा होत नाही आणि आजकाल गुन्हेगार घेऊन कोण फिरते तुम्हाला सर्वांना, तुम्ही सर्वजण पाहताय. आजची ही घटना खरं तर निंदनीय आहे. आज एका शांततामय मार्गाने एक बंद होऊ घातला होता. हा कुठल्या सरकारचा बंद नव्हता, हा उत्स्फूर्त होता. जनतेने जनतेसाठी, जनतेच्या हितासाठी म्हणून केलेला हा बंद होता. हा प्रश्न कुणाचा आहे? माय भगिनी सगळ्यांच्या घरात, तुमच्या माझ्या घरात भगिनी आहेत, आया बहिणी आपल्या सर्वांच्या घरात आहेत. मग हा जनतेने जनतेसाठी केलेला एक बंद होता. ह्या बंदला तुम्हाला रद्द करून तुम्ही एक हुशारकी मर्दानगी गाजवली त्याच्यामध्ये. काल संध्याकाळी 4:30-5 वाजता उशिरा हा बंद रद्द होतो, म्हणजे तुम्ही कोर्टामध्ये जाण्याची देखील वेळ ठेवली नाही. चला ठीक आहे, तुम्ही बंद हरताळ बंदाला आमच्या तुम्ही मोडून काढलात, पण लक्षात घ्या, महाराष्ट्रातलं सरकार तुम्हाला मोडून, महाराष्ट्रातली ही जनता तुमचं सरकार मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. आज महात्मा गांधींच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर, महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गावर हा बंद होऊ घातला होता. कुणालाही जोर जबरदस्ती केली जात नव्हती. प्रत्येकाच्या घरात माय भगिनी आहेत, प्रत्येकाने आपापलं दुकान बंद ठेवा, आपापले धंदे बंद ठेवावे स्वतःसाठी. आणि किती वेळासाठी हो, सबंध दिवस होता हा, हा काही वेळासाठी बंद होता. आज काही तासांसाठी आपण जर हा बंद केला असता तर आपण कुठे कमी पडलो असतो. तो जन आक्रोश मोर्चा तुम्हाला आठवतोय नाशिक मधला, तो जन आक्रोश मोर्चा पुण्यामधला, तो अहमदनगर मधला, जळगावातला, अक्षरशः सगळीकडे जाळपोळ, वाहनं मोडली, घरं तोडली, मारहाण झाल्या, एकाही मायच्या लालाला अटक झाली नाही. पण काल बदलापुरात 28 जणांना अटक, 40 जणांना कोर्टामध्ये सादर, 300-350 जणांवर, मला वाटतं 1200-1500 जणांवर गुन्हे दाखल झाले. जे लोक दवाखान्यांसाठी निघाले त्यांना देखील अटक करून घेऊन गेले. आणि म्हणे काय, तर हे बदलापूरच्या बाहेरचे. म्हणजे हा जो बलात्कार प्रकरण आहे हा बदलापुरासाठी सीमित आहे का, या चौकटीत आहे का हे प्रकरण?
हे कुणी येऊ शकतं, पण सारेच्या सारे पोलीस FIR वाचा, सगळेच्या सगळे आरोपी, आरोपी म्हणण्यापेक्षा ती सगळी स्थानिक जनता, आरोपी पण म्हणता येत नाही त्यांना, की सगळी बदलापुरातली, सगळीच्या सगळी बदलापुरातली. मग हे कसं सांगू शकतात बाहेरची माणसं आणली?
एवढ्या गंभीर विषयावरती आंदोलन करायची वेळ येते, हे पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणी अशी गोष्ट आहे असं मला वाटतं. मला असं वाटतं की ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्यानंतर जर का पोलिसांच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून जर का काही निर्णय लगेच काही तासांमध्ये घेतले गेले असते तर हा एवढा गंभीर परिणाम त्याचा नसता, लोकांच्या मनामधला रोष रस्त्यावरती उतरला असता. परंतु त्या दिवशी रस्त्यावरती रोष उतरला, आज संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये रोष आहे. म्हणून महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक ही शांतताप्रिय मार्गाने देण्यात आली होती, तिथे सुद्धा कुठेतरी कोर्टाच्या माध्यमातून खोडा घालण्यात आला आणि हे कुठेतरी फार मोठं षडयंत्र आहे असं मला वाटतं.
सरकार हे ऑपोजिशनवरच ब्लेम करते की तुम्ही याचं भांडवल करताय किंवा एक लाडकी बहीण याला तुम्हाला तुमचा विरोध असल्यामुळे तुम्ही ह्याला यूज करताय म्हणून याच्या आंदोलनात.
सरकार ऑपोजिशनवरच ताशेरे ओढतंय हे खरंच आहे, पण लाडकी बहीण याच्यासाठी भरपूर कांगोरे आहेत. लाडकी बहीण आज हे 1500 रुपये कोणाच्या जीवावर देतात? आपल्या घरचे तर देत नाही आहेत. हा आम्ही आमचा टॅक्स भरतो. हा लहान लहान आज धारावी सारख्या शहरामध्ये सुद्धा जे साधे साधे मणी आणि याचं काम करतात सुताचं, ती लोक सुद्धा टॅक्स भरतात, त्या टॅक्समधून देतात, त्यांच्या घरचे देत नाही आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही विरोध करण्याचं कारण नाही आहे. पण महाराष्ट्र तुम्ही नासवताय, महाराष्ट्र नासवताय, तुम्ही महाराष्ट्राच्या मुलीबाई नासवताय. आज 1500 रुपये त्या भगिनींना म्हणून देताय, ते भगिनी वगैरे कोणी नाही आहे तुमच्या, मतांची त्यांची पारख चाललेली आहे आणि त्याच भगिनींच्या मुलींचं शीलहरण तुमच्या डोळ्यासमोर होतंय, हे आम्ही नाही बघू शकत. आता आम्ही बाळासाहेबांच्या रणरागिणी आहोत. आज आम्ही आमचं शील वाचवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आज मूक मोर्चा हा त्याच्यासाठी.
लाड़की बहन उसको दिखता नहीं क्या लाड़की बहन कौन है? ये बच्ची लाड़की नहीं थी उसकी? ये बच्ची लाड़की थी कि नहीं? नहीं थी, वो भी बहन थी ना उसकी, उसकी बेटी थी वो, की त्या पोरीला नाही मिळायला पाहिजे, ती पोरगी मेलेली आहे. हे लोक झोपले का अजूनही? त्या पोरीच्या घरी जायला टाइम नाही आहे. तिकडे इकडे सगळी फिरतात, लाडक्या बहिणीचे शो करतायत. त्या पोरीच्या घरी जाऊ ना, लहान पोरीच्या, तिच्या आई वडिलांचं बघा ना काय चाललंय, ते बघायला यांना टाइम नाही आहे.
महाराष्ट्र हे गृहमंत्र्याविना चाललेलं राज्य आहे. आज अक्षता म्हात्रेच्या प्रकरणानंतर किती स्ट्रॉंग ऍक्शन व्हायला हवी होती. त्यानंतर उरण घडलं नसतं, उरण घडलं, उरणमध्ये स्ट्रॉंग ऍक्शन जर झाली असती तर हे घडलं नसतं. इथेही स्ट्रॉंग ऍक्शन नाही. आज जवळपास 8, 10, 15 प्रकरणं बाहेर येत आहेत. ठाण्यातलं प्रकरण बाहेर आले, कित्येक ठिकाणची प्रकरणं बाहेर येत आहेत. जर ह्या ऍक्शन झाल्या नाही तर भविष्यात तुमचे माझे उंबरठे ओलांडून ही प्रकरणं आपल्या घरांमध्ये घुसतील, तेव्हा मग म्हणा आणि द्या 1500 रुपये. मग त्यावेळेस आमच्या माय भगिनी तुमच्या 1500 साठी बसलेल्या नाहीयेत, त्यांनी फेकून मारले तुमचे 1500 रुपये तुमच्या तोंडांवर. आम्हाला सुरक्षा द्या, आमची सुरक्षा महत्वाची, तुमच्या 1500 रुपयांसाठी नाही. आम्ही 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 सधळ आहोत, आम्ही सगळं करू आमच्यासाठी, आम्हाला तुमचे 1500 रेवड्या कवड्या नको आहेत.
आज अक्षता म्हात्रे प्रकरणानंतर उरण झाल्यानंतर उरणमध्ये कोण आले? मला वाटतं सिंधुदुर्गातनं काही आली, बेना आली. आज लव जिहाद लव जिहाद करत बोलले. इथे शाळा हिंदूंची, इथे तो अत्याचार करणारा हिंदू, त्यानंतर ते आंदोलन करणारे हिंदू, सगळं हिंदूंचंच ना. मग इथे नाही आपल्या राजकीय पोळ्या शेकत नाहीत ना. इथे राजकीय पोळ्या कशा शेकल्या पाहिजेत, इथे आम्हाला धर्माचं राजकारण कसं करता आलं पाहिजे, कशा प्रकारे आमची मतं वाढली पाहिजे. अरे ही मतांचं राजकारण आहे. अरे सोडा शिवसेना पक्ष, सोडा भाजपा पक्ष, सोडा राष्ट्रवादी पक्ष. अरे आपण मनुष्य म्हणून आपण नराधम आहोत का, आपण जनावर आहोत का? एक मनुष्याचा विचार करा, आपण मनुष्य जन्मात आहोत, नराधम जन्मात नाही. 4-4 वर्षाच्या कोवळ्या मुलींना तुम्ही शिकार करता, कुठे फेडणार ही सगळी पापं? आणि ह्यांना वाचवण्यासाठी हे मुर्दाड सरकार जर प्रयत्न करत असेल तर त्या नराधमापेक्षाही हे सरकार सगळ्यात जास्त दोषी आहे, नराधम नाही दोषी. बघा, शिक्षा त्याही काळात होत होती, असे अत्याचार छत्रपतींच्या काळात पण चौरंगा केला जायचा, जागेवर हात पाय कापले जायचे, थेट कडेलोट असायचा. अरे ते आखाती देश चांगले, आखाती देशांमध्ये जागेवर त्यांची धड वेगळं केलं जातं, मुंडकं कापलं जातं. ह्याच शिक्षा चांगल्या आहेत आणि हेच झालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये देखील, लक्षात घ्या.
आम्ही बंद केला होता. महिलांना सुरक्षा पाहिजे, बहिणीला सुरक्षा पाहिजे, मातेला सुरक्षा पाहिजे, मुलींना सुरक्षा पाहिजे, म्हणून आम्ही बंद केला होता. त्या बंदच्या मध्ये तुम्ही अडथळा आणला. मग गेल्या आठवड्यामध्ये एक भारत बंद झाला होता 21-22 ऑगस्टला. भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही, पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या. तेव्हा हे सगळे याचिकाकर्ते कुठे गेले होते? का तेव्हा या बंदला विरोध केला गेला नव्हता? आणि या नराधमांना सुद्धा पाठीशी घालणारे याचिकाकर्ते किंवा आणखी कोणी असतील, हे सुद्धा तेवढेच विकृत आहेत. जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे, पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांघरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे.